तर चला आम्ही गेलतो बरं का पाणीपुरी खायला, पण झालं असं की पाणीपुरीचं दुकानच बंद आहे, कारण की सुट्ट्यांना गेले असेल ते भैये लोक, जे भैये बनवतात ना ते गावी गेले असतील. तर चौपाटीला जायचं तर चौपाटी होती लांब पुण्या स्टँडला, मग त्याच्यामुळे कशाला जायचं असं झालं. मग पाणीपुरी नाही खाल्ली आम्ही, आलो परत वापस. काय करणार? तर भाऊला सांगितले आणायला, आणतो का नाही माऊ मामा, लक्षात राहिलं तर आणा, नाही तर जाऊ द्या, काय करायचं आता आपण काही नाही करू शकत. तर चला आता आलो. आज निवांत आराम. कॅल्शियमच्या गोळ्या आणल्या माझ्या, माझ्या कॅल्शियमच्या गोळ्या तिथेच राहिल्या होत्या.
भेटलं की तिथं कॅल्शियमच्या गोळ्या?
भेटले ना
बघू दे कशा आहेत.
कॅल्शियमच्या गोळ्या, पाय नाही दुखत.
गोळ्या चांगल्या नाही पण लय खाल्ल्या त्या. कधी आला आता?
वहिनी चालले स्वयंपाक.
हा का? चालेल मग करते सगळं आवरलं मग.
वहिनीला नाही घेत कारण वहिनी घातली मॅक्सी, त्याच्यामुळे त्यांना लाज वाटते मॅक्सीत यायला.
चालेल. हा करते नंतर.
होय होय दाखवू,
लय कसं तरी दिसतंय.
छान दिसताय.
हा करते नंतर.
मी तर मी तर रोजच मॅक्सी घालते, उलट छान दिसतंय बघा.
लय कसं तरी दिसतंय हो येड्यासारखं.
नाही छान दिसतंय. आणि मग आता भाजी बनवायची आहे, फ्लावरची भाजी, काळ्या मसाल्याची.
काय मस्त लावायचं. उगाच हेलपाट झाला जाऊन आणि तेवढ्या वेळ स्वयंपाक झाला असता.
हा ना तेच ना, बरोबर आहे. उशीर झाला.
मामांना लवकर जेवायला लागतं ना, लय पटपट करते.
हम्म. कोण आलो दरवाजावर?
तुझ्या खेळ.
तर माझा ड्रेस काढून टाकवा.
घाला मॅक्सी तुम्ही पण.
मॅक्सी घालते हा, म्हणजे मॅचिंग मॅचिंग आहे का नाही? मॅचिंग मॅचिंग हो. माझा मी एकच आणलाय.
हा तुम्ही कुठे लय हे करता मग?
हा म्हटलं कशाला, हां दिवसभर ड्रेस आणि मग संध्याकाळचा मॅक्सी.
हा
आणि मम्मीने दाखवते तुम्हाला, मम्मीने घेतलाय नवीन कुकर.
तिथं.
कुकर घेतलाय, ऑनलाईन मागवलाय. टाका. तिला म्हटलं होतं माझ्यासारखा मागव काळ्या कलरचा, तू काय आहे ना
हा हे बो हे बोलले तुम्ही उगच हे केलं.
उगाच मागवलं आहे का नाही?
कारण की ॲमेझॉनवरून मागायला पाहिजे होता.
काय
ॲमेझॉनवरून मागायला पाहिजे.
हा वे नाही चांगलं आहे, मिशो पण चांगलं आहे, चांगला दणकट आहे, जड आहे. त्याला काय, त्याला नुसतं वाटतं नाही मागवा, ह्यांनी ऑनलाईन मागवू नाही म्हणजे हे हुशार होतील ऑनलाईन मागवल्यावरती. <laughs> भाऊचं असं आहे.
नाही, सगळ्यात हुशार मी जास्त.
हा मी तुम्हाला मग अमेझॉन वरून मागवला असता.
नाही, मला सांगायचं माझ्या आधी, त्यांना डायरेक्ट पार्सलला सांगितलं ना, कारण की नंबर त्यांचा आहे ना, माझ माझ्यातून फक्त मागवायचं.
हा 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 हा
मग डायरेक्ट त्यांना पार्सलचा फोन आला, मग म्हणतात काय मागवलंय.
हा हा बरोबर.
त्यामुळे ते म्हटले मला फक्त सांगितल्याशिवाय मागत नका जाऊ अजिबात.
म्हणजे मला विचारल्याशिवाय मागव.
कारण की डायरेक्ट पार्सल आल्यावर फोन आला, डायरेक्ट धक्का बसला.
हा तर मस्तपैकी ते शेव दिली सारिकाने.
काय? आपली प्लेट त्यांच्याकडे आहे ना.
आहे का? हे आपल्याच प्लेटीत दिले वाटतं का नाही?
नाही, आपली नाही. त्या दिवशी गावाकडे नव्हतं जायचं आजीच्या वेळेस, तेव्हा मी पातेलं आणि दूध दिलं त्यांना मांजऱ्यांना.
हा हा होय. तर चला आता शेव दिले सारिकाने, तर ते खातोय आम्ही. भाऊला म्हटलं लय आवडेल शेव, त्याला असले पदार्थ लय आवडते. प्रांजल हम्म तर भेटू आपण.
नाही हो, त्यांनी काहीच नाही खाल्लं.
टेस्ट करते, छान आहे. सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आत्ता उठले उशिरा, मी तर उशिराच, हा नाही लवकर उठले पण उशीर झालाय.
दहा वाजले.
नऊला उठले मी तरी, नऊला उठले. लय हातपाय दुखत होते, लय लय अजून दुखतेत.
तिकडे बोले.
तर वहिनीचं चालले, वहिनीचे कपडे पण झाले,
सगळं आवरलं, भांडे पण झाले.
सगळे भांडे झाले, सगळं आवरलं. कपडे दाखवते तुम्हाला, माझंच राहिले. म्हटलं जाऊ दे आजचे दिवस आराम.
तुमचे पण कपडे धुतले, फक्त आंघोळ राहिली.
हा आता का कपडे वगैरे सर्व झाले, सगळं आवरलं. आता पाणी तापायला ठेवले माझं. काय काय हा चला घेऊ.
काहीतरी घ्यायचं का भाजीला? घ्यायचे.
हा भाजीला मग परत.
थांबते काकांना फोन. तुम्हाला भाजी लागेल ना?
हा आहेत का पैसे पण?
मी रोज घेते भाजीला.
तर भाजीवाले आलेत. आ हा जा
नाही मग तू नको की जाऊ. हा तू चल ना मग, तसं चल ना, मी हे घेते. मी आली भाजी घेऊन काहीतरी.
चल भाजीला आम्ही वरतून तुमचं शूटिंग करतो.
हा तू नको येऊ.
हा नका जाऊ.
दरवाजा लाव.
हा चला मी कपडे आवडते तोपर्यंत.
बाबा आहे मम्मा.
हा भूती बाबा आहे, खाली नसतं जायचं.
हा भूती बाबा आहे.
छान. तर चला आमचा नाश्ता वगैरे झालाय. पप्पा गेलते बाहेर, तर पप्पा जेवते ते. हे येणार आहे आदल्या दिवशी, येतो बोलले.
कधी?
पण सकाळच्या गाडीत रिझर्वेशन करायचं एकोणतीस तारखेचं.
एकोणतीस तारखेला सकाळच्या गाडीत.
हा सकाळच्या, दुपारच्या नाही, दुपारचं नाही. मग लय लय उशिरा त्या दिवशी आपण पाहिलं ना, तीन वाजता आम्ही मुंबईत होतो.
काय देतो?
तकीने डोक्यावर मीठ आणले. वहिनीचे चाललेत भांडे,
हा भांडे घासते ना.
भांडे चालले.
तुला
देते देते.
तिला माझ्या हात बनवलेलं चिवडा आवडतोय. तो फिक्का बनवलाय ना.
त्यामुळे आवड.
नाही, मी मुंबईला गेल्यावर पण बनवन थोडासा.
हा, आवडतोय तो.
हा, तिला आवड.
तुला ते भूक लागते.
प्रांजल जेवली का?
अगं भाई,
प्रांजल,
लयच भूक लागते बाहेर.
असं आवडल्यावर खाल्लं तर भारी वाटतं ना लेकरांना.
तू जेवली का?
चिवडा लयच आवडलाय.
तिखट केलता मसाला, चिवडा मसाला टाकला होता, एक वेगळा केलता.
आणि खाली बसून खा.
दे दो लडकी.
लड़की तू है, मैं हूँ तनु,
आणि तू कोण आहे?
मैं हूँ तनु.
एक घास खाऊन बघा ना.
नको, आताच नाश्ता काय तेलकट बघूच वाटा नाही.
तो चिव मम्मीने बनवलेलं चांगलं आहे का?
नाही, तेवढं खाल्लं पण नाही.
का नाही खाल्ला?
तेलकट ते वास डोक्यात बसलाय.
खाऊच नाही वाटत अहो खरंच. आम्ही बनवलेलं काहीच नाही. शंकरपाळ्याला तर आम्ही खाल्लंच.
तेच ना, मी काहीच नाही चिवड्याला आणि खात पण नाही लागत.
मी पण फक्त करंज्या खाल्ल्या बाई दोन तीन गरम त्या दिवशी.
हा ना.
ताईने त्या दिवशी दम बिर्याणी केली ती.
हा.
दम बिर्याणी एकदम असं हे केलं त्याला दम देऊन हे करून.
काय? तांदूळ धुवून घेतला असणार
हा, आपण केली असती एकदा, पण आता
पुढ अं, परतच्या वेळेस आलं.
उन्हाळ्यात.
हा.
हा काय
पाणी दे.
बाबांना पाणी देऊ.
हे लय छान दिसतात ना लहान लेकरांच्या बांगड्या.
कोणत्या? हा, लटकनच्या. तर काय इथं काय चाललंय? बांगड्या नाही का नाही?
मध्येच काहीच.
अगं फोडशील ना.
अगं माझे बांगडे ते फोडशील ग बाई.
एवढं का राग येतोय? बरं नको नको. तर काय माझ्या बांगड्या दिवाळीच्या दिवशी कमी पडल्या होत्या, आता वहिनीकडून घेतल्यात मी थोड्याशा.
जरा ही एक बांगडी राहिली तुमची.
कोणती एक राहिले.
बघितलं ना, नाही येत काय घातली मग जबरदस्ती. मेरे को गोल्डन वाला चाहिए.
काय चाहिए?
गोल्डन.
गोल्डन नहीं है हमारे पास.
हट. काय का गोल्डन?
तसं नाही बोला.
छोटूसा गोल्डन.
कसला छोटूसा गोल्डन असलं कुठं आहे?